माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांची जबाबदारी काय, या विषयावरचा व्हिडिओ आपण आज बघत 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 आहोत. मित्रांनो, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा कायदा 2005 साली अस्तित्वात आला. हा कायदा अस्तित्वात आल्यानंतर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अपील आणि माहितीचे अर्ज येऊ लागल्याने, तसेच माहिती अधिकार अधिनियमाचा मूळ गाभा म्हणजे कलम 4(1) ख चे 17 मॅन्युअल्स, कलम 4च्या अंमलबजावणीसाठी बऱ्याच शासकीय कार्यालयाकडून अनास्था होती आणि या बाबतीत बऱ्याच कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्यावर माहिती आयोगाच्या लक्षात आलं की कलम 4ची अंमलबजावणी प्रभावीपणे होणे गरजेचे आहे, तरच ह्या कायद्याची मूळ संकल्पना जी आहे आणि मूळ उद्देश आहे तो साध्य होईल. यानुसार मुख्य माहिती आयुक्तांच्या कार्यालयामध्ये 16/3/2015 रोजी एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये मुख्य माहिती आयुक्त तसेच विविध सर्व विभागांचे राज्य माहिती आयुक्त, खंडपीठांचे राज्य माहिती आयुक्त, त्याचप्रमाणे सचिव लेवलचे अधिकारी आणि विभागीय आयुक्त पुणे येथील उपायुक्त यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. त्या बैठकीत असा मुद्दा घेण्यात आला की आपल्याला कलम 4च्या अंमलबजावणीसाठी जी यंत्रणा उभी करायची किंवा कलम 4ची प्रॉपर अंमलबजावणी व्हायला पाहिजे, तर त्या अंमलबजावणीसाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना नोडल ऑफिसर म्हणून नेमणूक करण्याची सूचना त्या बैठकीमध्ये आली होती. त्या विषयावर चर्चा झाली आणि नुसतं कलम 4च नाही तर पूर्ण माहिती अधिकार अधिनियम 2005च्या अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी यांची नोडल ऑफिसर म्हणून नेमणूक करण्याचं त्या बैठकीमध्ये ठरवण्यात आलं. त्या प्रकारचे निर्देश विविध सदस्यांच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले होते, त्या सदस्यांच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले होते आणि ते निर्देश शासनाला देण्यात आले. आणि राज्य शासनाने सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 5/5/2015 रोजी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रका अन्वये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना माहिती अधिकार अधिनियम 2005च्या अंमलबजावणीसाठी नोडल ऑफिसर म्हणून नेमणूक केली. आता तुम्हाला वाटत असेल की नोडल ऑफिसर नुसता केलं, काय करायचं? नोडल ऑफिसर म्हणून नेमणूक करताना त्यांनी अशी सक्त सूचना केलेली आहे की माननीय जिल्हाधिकारी यांनी प्रत्येक लोकशाही दिनाच्या सर्व जिल्हा प्रमुखांच्या बैठकीमध्ये या कायद्याचा अंमलबजावणीचा आपल्या जिल्ह्यातला आढावा घ्यायचा आहे आणि त्या आढाव्यानुसार त्याचा अहवाल थेट राज्य शासनाला त्यांनी सादर करायचा आहे, अशा पद्धतीचे निर्देश त्यांना देण्यात आले. आता माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की जिथे जिथे माहिती अधिकार अधिनियमाचं उल्लंघन होतं, आपली सुनावणी घेतली जात नाही, माहिती दिली जात नाही, कलम 4 नुसार 17 मेंदूचे बोर्ड लावलेले नाहीत. तर अशा पद्धतीमध्ये जिथे जिथे या त्रुटी आढळतात, आपल्याला माहिती अधिकार कायद्याचं उल्लंघन होतं, तर प्रति जिल्हाधिकारी तथा नोडल ऑफिसर माहिती अधिकार अधिनियम 2005 या नावाने आपली तक्रार मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्याकडे आपण हे करावी, आपण सबमिट करावी आणि त्या तक्रारीचा लोकशाही दिनामध्ये आढावा घेऊन आपण त्याचा अहवाल थेट राज्य माहिती आयोगाला सादर करण्यासाठी सांगावं, ही नम्र विनंती. त्याचा फॉलोअप घ्यावा आपण, त्याची उरडपत्री प्रत आपणाशी मागवावी, जेणेकरून जिथे जिथे माहिती अधिकार अधिनियमाची अंमलबजावणी होत नाही त्या ठिकाणी आपल्याला त्या पत्राचा आणि त्या नोडल ऑफिसर नेमणुकीचा त्यांनी दिलेल्या अहवालाचा उपयोग होईल आणि जनमाहिती अधिकाऱ्यांना दंड आणि शास्ती करण्यासाठी ते आपणास सहाय्यभूत ठरेल. याच प्रकारे आपण सर्वांनी माहिती अधिकार कायद्याचा जास्तीत जास्त वापर करावा. जिल्हाधिकारी हे माहिती अधिकार कायद्याचे नोडल ऑफिसर आहेत, त्यांच्यावर माहिती अधिकार कायदा अंमलबजावणीची जबाबदारी सरकारनं सोपवलेली आहे आणि ती जबाबदारी त्यांनीही पार पाडावी असं माझं नम्र आवाहन आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.